पुण्यात आता पोलिसही असुरक्षित, PSI अधिकाऱ्यावर कोयत्याने हल्ला. पुण्यात गुंडाराज, गणवेशधारी पोलीस अधिकाऱ्यावर कोयत्याने हल्ला. पुण्यात पोलिसांपेक्षा गुंडांचीच दहशत असल्याचे दिसून येत आहे. वानवडी परिसरात दोन दुचाकी चालकांमध्ये सुरू असलेले वाद सोडवण्यास गेलेल्या गणवेशधारी पोलीस अधिकाऱ्यावर गुंड तरुणांनी कोयत्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हातातून कोयता घेत असताना तो कोयता फेकून डोक्यात मारल्याने अधिकारी रक्तबंबाळ झाला आहे. त्यानंतर कोयतेधारी दोन तरुण तेथून पसार देखील झाले. घटनेत पोलीस अधिकारी गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेने शहर पोलीस दलात खळबळ उडाली असून पोलीस गणवेश असताना देखील त्यांच्यावर हल्ला झाल्याने पुण्यात गुंडाराज सुरू असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड, वय 36 असे जखमी झालेल्या पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. निहाल सिंग मन्नूसिंह ठाक व त्याचा साथीदार राहुल सिंग उर्फ राहुल्या रवींद्र सिंग भोंड अशी फरार झालेल्या आरोपींची नावे असून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू केला आहे.